आता पनवेलला साडी घ्यायला आणि गणपती बघायला. <laughs> तो पण
वहिनी लय भारी ना तुमचं बर्थडे असं
गणपती बघायला आलो आणि साड्या बघायला आलो. हिचं लक्षच नाहीये आपल्याकडे. हे बाई, छान आहे ना साडी, खूप छान.
मस्त आहे.
ए साडी दिखाव रे. हा पदर आहे.
हा पदर आहे, हे ब्लाऊज पीस आहे.
खूप छान. डिस्काउंट देतील ना आपल्याला ताई? डिस्काउंट देतील याच्यातून?
तुमची बाजीमध्ये दम नाही.
डिस्काउंट मध्ये पण देणार आहेत ना?
काय दम नाही, काय नाही.
द्वारकाधीश मध्ये चाललो होतो आम्ही. बापरे, भरपूर गर्दी. भंडारी आईला सुट्टे पैसे मिळत नाहीयेत. बघा, ते भेटले पैसे, मिळाले आम्हाला. किती छान ना. थांबा तुम्ही पाठीमागे व्हा. फायनली आम्ही साड्या घेतलेल्या आहेत. चला जाऊया. हे बघा किती छान छान गणपती आहेत. बघा जा.
बाबू का मी
हा मग किती छान छान आहेत ना ग.
मस्त मस्त बालमूर्ती आहे,
हा
सगळे बालमूर्ती आहे.
इकडे बघ ग, इकडे बघा जरा. हे बघ, पहिला ना माझा माहेरचा गणपती असा असायचा.
बस असले मस्त पेटवाले.
वाव, हे बघ ना किती छान, मस्त,
छान बस मूर्ती बहुतेक गेलेले आहेत मूर्ती.
खूप खूपच छान, सुंदर अशा गणपतीच्या मूर्ती आहेत.
पेटवाले
वाव, खूप छान. सगळे गणपती गेलेले आहेत. आपण कुठे आलो? कोणाच आहे ते? भोपी भाऊ ना? हा, गणेश भोपी.
निर्मिती केंद्र कला.
हा, ओके.
ही बघा किती सुंदर आहे बघ, है ना. ती पण पाहिले. आता आम्ही निघालो. चला बाय. आलो आता आम्ही. Thank you, आभारी आहोत तुम्ही आम्हाला गणपती बघायला पण रिटर्न नेली त्याबद्दल.
पैसे दिला, पैसे द्या.
हां चला धन्यवाद. चला गो ये, चल बाय.
बाय.